कुठलं रस्त्याच डीबीटी युबीटी पेक्षा डीबीटी चांगली आहे ना आपल्या वाचायचं डीबीटी मध्ये सहा हजार रुपये केंद्र सरकार सहा हजार रुपये राज्य सरकार बारा हजार रुपये खात्यात जातात शेतकऱ्याच्या जातात की नाही अरे जातात की दे जातात की दे, दे। पंधरा हजार कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात गेले की नाही एक रुपयात पीक विमा योजना लागू झाली की नाही आओ शेती पंप कधी तुम्ही वीज बिल माफ केलं होतं नाना तुम्ही बोलत होता हे मुद मुष्ट काय काय अरे नाना जे शेतकरी साडेसातशे हॉर्स पॉवर ची पंप चालवत साडेसात साडेसात हॉर्स पॉवर पंप चालवतात त्यांचं विजेच बिल माफ करून टाकलं अरे थकबाकी अरे बाबा आम्ही देणारे आहोत रे घेणारे नाही त्यामुळे ती थकबाकी कोण वसूल करतोय पुढेच आम्ही देतोय इधर इधर लेना नहीं। देना नाही लेना बँग उधर है आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो विधानसभा नंतर पुन्हा आपण भेटणार आहोत काही असतील काही नसतील पण नाना अजून शॉक मध्ये आहेत तेरा जागा आल्या कशा बिना मेहनत करता कशा आल्या बरोबर आहे चौदा आल्या का तेरा चौदा आल्या चला चौदा आल्या चौदा आणि मग अशी कोणीतरी गुलाबराव म्हणाले ना हे आहे आहे सूज आलेली सूज कायम राहत नाही सूज उतरते सूज उतरते आणि म्हणून सुरुवात आणि म्हणून नाना याच्यामध्ये हे बघा हे यश परमानंट नाही चोरीचा धंदा करून मिळवलेलं यश आहे खोट नरेटिव्ह पसरवून अरे